लाल किताब याप्रमाणे मीन ही जी रास आहे त्यासाठी वार्षिक राशी भविष्य काय 2024 चे हे जाणून घेऊया. सुरुवात करूया करिअर आणि नोकरीपासून. तर वर्षाच्या सुरुवातीला दशमात मंगळ आणि सूर्याची उपस्थिती करिअर आणि नोकरीमध्ये आश्चर्यकारक यश देईल. नोकरीत वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर समाधानी दिसतील. देवगुरु बृहस्पती वर्षाच्या सुरुवातीपासून तुमच्या दुसऱ्या भावात राहून तुमच्या दशम भावावर पूर्ण नजर टाकेल आणि सहाव्या भावातही त्याची नजर जाईल. त्यामुळे नोकरीत बढतीची शक्यता निर्माण होत आहे. कामानिमित्त परदेशात जाण्याची संधी मिळू शकते. मात्र तुमच्यासाठी सल्ला आहे की वाद टाळा आणि तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवा. परीक्षा स्पर्धाबद्दल बोललो, शिक्षणाबद्दल बोललो तर पंचभावात मंगळाच्या राशीमुळे शिक्षणात अडथळे येऊ शकतात, तरी मेहनत करत राहिल्यास यश नक्की मिळेल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना 12व्या आणि 6व्या भावात शनीची रास आणि 6व्या भावात गुरुची रास असल्याने फायदा देखील होईल. मंगळाचे उपाय आपण केले तर शिक्षणातील अडथळे दूर होतील. व्यवसायाबद्दल बोललो तर वर्ष 2024च्या सुरुवातीला भागीदारी व्यवसायात चढ उतार होतील, कारण सातव्या भावात केतू असल्यामुळे भागीदारींमधील परस्पर विश्वास कमी होईल. जर तुमचा स्वतःचा व्यवसाय असेल, जेव्हा देवगुरु बृहस्पती तुमच्या तिसऱ्या भावात येऊन सातव्या भावात पाहतील आणि तिथून तुमचे भाग्यस्थान आणि 11व्या घराकडे पाहतील, तेव्हा ही ग्रहस्थिती तुमच्यासाठी खूप अनुकूल असेल. आपण याचा तुम्हाला खूप फायदा होणार आहे. या काळात तुम्हाला तुमचा व्यवसाय वाढवण्याची संधी देखील मिळेल. प्रेम संबंधाबद्दल बोलू, कुटुंबाबद्दल बोलू तर वर्षाच्या सुरुवातीला पंचम भावात मंगळाच्या राशीमुळे वर्षाच्या शेवटी पंचम भावात मंगळाचे गोचरमुळे प्रेम संबंधामध्ये ताण निर्माण होईल. परस्पर वादामुळे संबंध संपुष्टात येऊ शकतात. तथापि वर्षाच्या सुरुवातीला शुक्र आणि बुध तुमच्या नवव्या भावात असल्यामुळे तुम्हाला तुमच्या प्रियकरासह प्रवासाचा आनंद देखील मिळणार आहे. त्यानंतर तुम्हाला तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवावं लागेल. कौटुंबिक गोष्टीबद्दल जर बोलायचं केलं तर गुरु तुमच्या दुसऱ्या घरात असल्यामुळे कौटुंबिक समस्या सोडवण्यास मदत करेल. पण दुसरीकडे शनिदेवाची दृष्टी तुमच्या दुसऱ्या घरावरही राहील. अशा परिस्थितीत तुम्ही तुमच्या बोलण्यावर नियंत्रण ठेवणे अत्यंत आवश्यक आहे, नाहीतर वाद घडतच जातील. मंगळ आणि सूर्य सुद्धा चौथ्या भावात आणि राहू मीन राशीत असल्यामुळे तुमची आक्रमकता, चिडचिड वाढू शकते. मुलांच्या दृष्टिकोनातून हे वर्ष सामान्य जाणार आहे. जर तुम्ही विवाहित नसाल तर काही अडथळे येऊ शकतात. बृहस्पतीचे उपाय केल्याने मात्र ते दूर होतील. आता बोलूया आरोग्याबद्दल. तर सप्तमात राहूच्या राशीमुळे हे वर्ष आरोग्याच्या दृष्टीने चढ उताराने भरलेलं असेल. मानसिक ताण शिखरावर असू शकतं. शनी महाराज 12व्या भावात राहून अडचणी निर्माण करू शकतात. अशा स्थितीत तुम्हाला डोळ्यांच्या समस्या, पाय दुखणे, टाच दुखणे, दुखापत, मोच इत्यादी समस्या होऊ शकतात. आरोग्याची काळजी घेण्यासाठी आहाराकडे लक्ष द्या आणि बृहस्पतीचे उपाय करा. आर्थिक स्थितीबद्दल बोलायचं तर शनी वर्षभर तुमच्या 12व्या भावात राहून अनावश्यक खर्च वाढवेल. तथापि गुरु मे महिन्यापासून दुसऱ्या भावात राहूनही तुमची बचत वाढवेल. मंगळ 11व्या भावात असेल, दुसऱ्या भावात रास करेल, तर हा काळ आर्थिकदृष्ट्या फायदेशीर राहील. आपण आपल्या आरोग्याची काळजी घ्या, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या, तर आर्थिक नुकसानापासून देखील वाचू शकाल. तुम्ही गुरुसाठी उपाय करा. 1 मे पासून गुरु तुमच्या तिसऱ्या घरात प्रवेश करेल आणि तुमच्या 7व्या, 9व्या आणि 11व्या घरात पाहिल आणि मंगळाचे संक्रमण तुमच्या दुसऱ्या घरात मेष राशीत असेल. मग हा काळ तुम्हाला आर्थिकदृष्ट्या मजबूत करणार आहे.
आता जाणून घ्या मीन राससाठी लाल किताब काय उपाय सांगत आहे. तर पहिला उपाय म्हणजे कावळे, गाय आणि कुत्र्यांसाठी दररोज अन्नाचा काही भाग बाजूला ठेवायचा. दुसरा उपाय म्हणजे 400 ग्राम गूळ वाहत्या पाण्यात टाकायचं. तिसरा उपाय शनिवारी 10 अंध व्यक्तींना अन्नदान करायचे. चौथा उपाय म्हणजे की तंदूरमध्ये शिजवलेली गोड पोळी दररोज कुत्र्याला खाऊ घालायची. आता जाणून घेऊया लकी अंक काय, रंग काय, तारखा काय. तर 2024 मध्ये तुमचे लकी नंबर 3 आणि 7 आहे. भाग्यवान तारखांबद्दल बोललो तर 3, 7, 12, 16, 21, 25 आणि 30 आहे. या दिवस विशेष काम करू शकता. 5 आणि 6 तारीख आपल्याला टाळायची किंवा या तारखेला किंवा त्याच्या संयोगाच्या तारखेलाही कोणतेही महत्वाचे काम करायचे नाहीये. भाग्यशाली रंग पिवळा आहे आणि केशरी आहे, पण लाल आणि काळा मात्र रंग टाळा. 3 गोष्टी ज्या आपल्याला नाही करायच्या आहेत ते व्याजावर व्यवसाय करणे, इतर स्त्रीवर लक्ष ठेवणे आणि दारू पिणे.